बघा, वर्गमुळात दोन अधिक दोन छेद एकोणपन्नास बराबर एक अधिक यक्स छेदस्थानी सात, तर यक्स बराबर किती? वर्गमूळ घनमुळावरील क्रिया या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? वर्गमुळामध्ये इथं सुद्धा काय आहे? पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे आणि वर्गमुळाच्या बाहेर इथं सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचं प्रथमतः अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, ही प्रोसेस लक्षात ठेवा. म्हणजे एकोणपन्नास इथं वर्गमूळ काढा सर, एकोणपन्नास गुणीला दोन किती होतात वाटल्यास मांडा. एकोणपन्नास गुणीला दोन, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवायचा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. इकडे सुद्धा अंशाधिक रूपांतरण सात एक सात आणि त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवायचा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, आणि वजा असेल तर अंश वजा करायचा. ह्या काही गोष्टी. आता वर्गमुळामध्ये लेकरांनो हा गुणाकार झाला अठ्ठ्याण्णव अधिक दोन छेदस्थानी एकोणपन्नास बराबर सात अधिक यक्स छेदस्थानी सात. इथं वर्गमुळामध्ये अंशातील बेरीज शंभर सर छेदस्थानी एकोणपन्नास बराबर सात अधिक यक्स छेदस्थानी सात. वर्गमुळात शंभर छेदस्थानी एकोणपन्नास याचा अर्थ शंभरचं वर्गमूळ दहा आणि एकोणपन्नासचं वर्गमूळ सात, इकडं बराबर सात अधिक यक्स छेदस्थानी सात. आता तुम्हाला माहित आहे संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना छेदस्थानी असेल लेकरांनो अंशस्थानी मांडावी लागते. समोर राहिले सात अधिक यक्स, सातला सात कटले म्हणजे दहा बराबर सात अधिक यक्स. या यक्सला एकटं करा. दहाकडे येताना सात वजा स्वरूपात खालची एखादी पायरी दिसली नसेल तर इथं इथपर्यंत आलो आम्ही, हे ध्यानात ठेवा. ही वजाबाकी तीन बराबर यक्स. प्रश्नामध्ये यक्सचं मूल्य काय हा प्रश्न होता, तीन हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जस जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माऊलीच्या कृपा आशीर्वादानं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, शक्य झालं ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.
महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं ग्रुपमध्ये आहेत. ग्रुपमध्ये डिस्कस करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये निर्माण झालेली प्रत्येक शंका बिनधास्त तुम्हाला विचारता येईल. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. ही ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.